हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा, सुख समृद्धीचा जावो तीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर चला ताईंनो, आजच्या व्हिडिओला झाली आहे सुरुवात आणि आता वाजलेत साडेपाच. तर कसं मी आज बनवणार आहे कुळदाची जिलेबी, जशी पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात आहे ना खाल्ली जाते आणि उन्हाळ्यात नाही खाल्ली जात, कारण कुळीत कसे उष्ण असतात त्यामुळे उन्हाळ्यात नाही खात. आणि आता पाऊस पण चालू आहे बऱ्यापैकी, तर आहे ना म्हटलं चला कुळदाची जिलेबी बनवू आज, आणि माझ्या आवडीचा पदार्थ आहे आणि त्यांनी तोंडाला थोडीशी चव पण येईल. तर चला मी कुळदाची जिलेबी कशी बनवते ना ती रेसिपी तुमच्याशी शेअर करते आज. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ कसा वाटतो ना ताईंनो हे मला कमेंट करून सांगत चला आणि लाईक पण करत चला. कधी कधी काय होतंय, आपण व्हिडिओ पूर्ण बघतो पण लाईक करायचं विसरून जातो, त्यामुळे लाईक देखील करा. तुमच्या लाईकमुळे आणि कमेंटमुळे ना मला नवनवीन व्हिडिओ तुमच्याशी शेअर करण्याचं प्रोत्साहन मिळतं. तर चला आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर कुळदाची जिलेबी बनवण्यासाठी ना मी इथे एक मोठा चमचाभर जिरे घेतलेत, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात. थोडीशी कोथिंबीर पण बारीक करून घेतली, ती पण दळून घ्यायची. दळल्यामुळं कसं कोथिंबीरीचा वास छान लागतो. त्यात मीठ टाकून घेतलं बारीक. आता हे चांगलं बारीक दळून घ्यायचं आणि दळताना ना मी यात थोडेसे शेंगदाणे पण टाकणार आहे. शेंगदाण्यानी ना जिलेबीला खूप छान अशी चव येते, पण हे ना चांगलं बारीक दळून घ्यायचं. तर इथं बघा मी छान असं बारीक दळून घेतलं आहे आणि दोन वाट्या कुळदाचं पीठ घेतलं आहे. आमच्या तिघांसाठी ना एवढी जिलेबी सफिशियंट होती. यात चांगलं पाणी टाकून मळून घ्यायचं आता. तर आहे ना काही ठिकाणी याला कुळदाचे लाडू पण म्हणतात, काही ठिकाणी जिलेबी पण म्हणतात आणि अजून वेगवेगळे बरेच काही नावं आहे. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे तर कुळदाची जिलेबी असेच म्हणतात, शेंगुळे वगैरे असं बरंच काही नाव आहे. तर आहे ना मिक्सरच्या भांड्यात मी पाणी टाकून नाही घेतलं, ते ना आपल्याला फोडणीत टाकायचं आहे. तर थोडासा मसाला पिठात टाकून आणि पीठ आहे ना चांगलं असं घट्टसर मळून घ्यायचं. खूप सैल असं हे पीठ मळायचं नाही आणि पीठ मळताना ना थोडंसं म्हणजे जास्त दाबून मळायचं, जेणेकरून आहे ना त्यातली हवा सर्व निघून जाते आणि पीठ असं मऊसूत तयार होतं. तर मी इथं कुळदाच्या जिलेबीचं पीठ आहे ना व्यवस्थित असं मळून घेतलंय. तर पीठ मळून झाल्यानंतर आहे ना मी इथं फोडणी देते आपला जो जिलेबीचा रस्सा असतो ना त्याला. तर इथं आहे ना दोन मोठ्या वगळ्या तेल टाकून घेतलं आणि त्यात आहे ना थोडेसे जिरे टाकून घेतले. जिरे मला जिलेबीत आहे ना जास्तच आवडतात, तुम्हाला जर नाही आवडत तर स्किप केले तरी चालतील. आणि जे मिक्सरचं भांडं होतं ना आपलं ते धुवून आणि तेच पाणी मी टाकून घेतलं. हे जे मसाल्याचं वाटण होतं ना या वाटणामुळे ना जिलेबीला छान चव येते, त्यामुळे ना हे मिक्सरचं थोडंसं वाटण आहे ना रशात पण टाकायचं. आता आम्हाला आहे ना जेवढं पाहिजे तेवढं मी पाणी याच्यात टाकून घेणार आहे आणि उकळी आणायला ठेवून देणार आहे. तर तुम्ही म्हणाल ताई तुम्ही जिलेबी कुकरमध्ये का केली, पातेल्यात का नाही केली? तर आहे ना माझ्याकडे शक्यतो ॲल्युमिनियमचेच पातेले आणि भांडे शक्यतो आपले कसे जुने ॲल्युमिनियमचेच असतात, आणि मला बऱ्याच ताईंच्या कमेंट येत आहे की ॲल्युमिनियम वापरू नका म्हणून, त्यामुळं म्हटलं चला आहे कुकर तर मी शक्यतो आहे ना आता भाज्या कुकरमध्येच बनवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे ना कुकरचा वापर मी जास्त करत असते. जिलेबी पण आज कुकरमध्ये शिजायला टाकतीये. आदन उकळण्यासाठी ठेवून दिलं आणि त्यानंतर आहे ना इकडे जिलेबी वळायला घेतली. तर आदनाचा गॅस आहे ना मी थोडासा कमीच ठेवला, कारण कसं एकटीला जिलेबी ओळायची म्हटली की बराच वेळ जातो आणि पीठ थोडंसं मी जास्त मळलं होतं, कारण आम्हाला शिळी जिलेबी खायला खूप आवडती. त्यामुळं म्हटलं आधी थोडीशी वळून घेऊ आणि नंतर मग गॅस चालू करू. आदनाला उकळी झाकण ठेवलं ना तर लवकर येऊन जाते. तर इथं बघा मी मस्त अशी जिलेबी वळून घेते. आणि कसं असतं म्हणजे जुन्या काळात आहे ना ही जिलेबी हातावरच वळायच्यात बायका, पण कसं आता मला तरी नाही जमत, बऱ्याच जणांना आता जमत नाही हातावर ओळायला, त्यामुळं आपण आहे ना पोळपाटावरच वळून घेत असतो. आणि पोळपाटावर वळताना ना थोडंसं पोळपाटाला सुकं पीठ लावलं ना तर अजिबात चिकटत नाही. तसं तर माझं पीठ आहे ना निब्बर होतं, त्यामुळं ते चिकटतच नव्हतं जास्त, एवढं काय कोरडं पीठ लावायची गरज पडतच नव्हती मला. तर मी सर्व जिलेबी ना अशी व्यवस्थित अशी वळून घेते. आणि जिलेबी वळायला मला काय जास्त वेळ लागला नाही, कारण पीठ आहे ना व्यवस्थित झालेलं होतं. पीठ जर चांगलं झालेलं नसलं ना तरच जास्त वेळ लागतो जिलेबी वळायला. तर मी आता आहे ना थोडीशी जिलेबी वळून घेते. तर इथं मी ना अर्धी जिलेबी वळून घेतली आणि पाण्याला चांगली उकळी आली आहे. तर ही वळलेली जेवढी जिलेबी ना तेवढी मी आता पाण्यात टाकणार आहे. आणि मी ना अशी एक एक करून टाकत बसत नाही, म्हणजे सगळी जिलेबी ना मी एकदमच टाकत असते, चिकटत वगैरे काही नाही, कारण पाण्याला उकळी आलेली असती ना, त्यामुळे आपण जर एक एक करून टाकत बसलो ना त्या त्याला खूप वेळ लागतो. आणि जिलेबी पाण्यात टाकल्यानंतर पाण्याची उकळी कशी थोडीशी कमी होती, त्यामुळं गॅस फुल करून घेतला, कारण कसं जिलेबी कशी थंड असती त्यामुळं मग उकळी बंद होऊन गेली. तर इथे ना मी जिलेबी टाकून घेतली. त्यानंतर आहे ना जेवढी जिलेबी माझी थोडीशी वळायची राहिली होती ना ती पण मी वळायला घेतली आणि ती पण व्यवस्थित अशी वळून घेते. आणि मी जिलेबी ना जास्त काही जाड वळत नाही, म्हणजे ते कसं शिजायला पण वेळ लागतो जास्त आणि खायलाही ती एवढी बरोबर लागत नाही. जी अशी बारीक बारीक वळलेली जिलेबी असते ना ती खायला खूप छान लागते. आणि जिलेबी वळताना ना शेवटचं थोडंसं पीठ ठेवायचं, जे की आपण आहे ना पाण्यात मिक्स करून टाकू शकतो जिलेबीमध्ये. मी तुम्हाला ते पुढे दाखवतेच. तर आता आहे ना मी जेवढी जिलेबी होईल ना तेवढी तेवढी टाकत होते थोडी थोडी आणि सर्व जिलेबीला आहे ना आता उकळी येत आली. तर इकडं बघा मी ना एका पातेल्यात पाणी गरम करून घेतलं आणि एवढं थोडासा गोळा ठेवला होता पिठाचा मी, तो आहे ना असा कुस्करून घेते पूर्ण पाण्यामध्ये. त्याचं आहे ना चांगलं पाणी करायचं त्या पूर्ण पिठाचं आणि ते आपण नंतर जिलेबीत टाकायचं. आणि जिलेबीला आहे ना शक्यतो आता आहे ना म्हणजे उकळी आल्यानंतर आहे ना गार पाणी टाकायचं नाही, वाटलंच आपल्याला तर गरम करून पाणी टाकायचं, कारण कसं जिलेबी शिजायला थोडं जास्त पाणी लागतं आणि त्याचा आहे ना कधी कधी अंदाज येत नाही, त्यामुळं पाणी ना गरमच करून टाकायचं. तर मी इथं सर्व पीठ आहे ना असं कुस्करून घेतलं पाण्यामध्ये.
आणि हे पाणी ना आता मी जिलेबीमध्ये टाकणार आहे, जे की उकळी आलेल्या रशामध्ये. तर हे टाकल्यानंतर आहे ना आपल्या जिलेबीला आहे ना म्हणजे घट्टपणा येतो आणि चव पण छान येते, कारण आपण जो पिठामध्ये मसाला टाकलेला असतो ना त्यातच चांगली चव असती. तर मला पाहिजे ना तेवढं मी पाणी आता इथं टाकून घेते आणि जिलेबी व्यवस्थित शिजून द्यायची. जेवढी जिलेबी ही चांगली शिजेल ना तेवढी चवीला खूप छान लागते. आणि हलवताना ना चमच्याच्या दांड्यानीच हलवायची, जेणेकरून आहे ना तिचे तुकडे तुकडे असे होत नाहीत. इथं मी जिलेबी एका गॅसवर शिजायला ठेवून दिली आणि एका गॅसवर आहे ना लगेच इकडं भाकर बनवून घेते. तर भाकर मला आहे ना एकच बनवायची होती, कारण कसं अहोंनाच भाकर लागती फक्त जिलेबीसोबत. रुहीला आणि मला काय भाकर लागत नाही, तशी जिलेबी खायला आम्हाला दोघींना पण आवडती, त्यामुळे ना मी एकच भाकर करून घेते. आणि जिलेबीसोबत आहे ना चुलीवरची भाकरी खूप छान लागते, पण आता आपल्याकडं चूल नसल्यावर काय करणार, पर्याय नसतो ना, त्यामुळं. तर आहे ना इथं भाकरीचं पीठ मी व्यवस्थित बघा किती छान असं मळून घेते आणि आपण जेवढं चांगलं पीठ मळू ना तेवढी भाकरी छान येते. तसं तर आहे ना हे दळण थोडंसं जाड दळून दिलेलं आहे, त्यामुळं भाकरी अशी व्यवस्थित फुगत वगैरे नाही, पण आता काय करणार, तेवढं पीठ तर वापरावंच लागेल. त्यामुळे ना पीठ चांगलं मळून घेतलं आणि भाकरी थापून घेते मी. तर मला आहे ना भाकरी थापण्यासाठी खूप स्पीड आहे आणि भाकरी थापायला ना आवडती पण मला. तसं तर पोळ्या करायचं खूप कंटाळा येतो, पण भाकरी म्हटलं ना तर माझा स्वयंपाक खूप लवकर होऊन जातो. त्यामुळं आता मी इथं भाकरी करून घेते. आणि जिलेबी ना खूप छान वास येत होता, म्हणजे लगेच खाऊ की काय असं वाटत होतं, कारण कसं बऱ्याच म्हणजे उन्हाळ्यात जिलेबी केलीच नव्हती आणि बरेच दिवस झाले होते. एवढा दिवस गॅप गेल्यानंतर आहे ना जिलेबी असली की मग खरंच तोंडाला पाणी सुटतं. तर इथं जिलेबी मस्त अशी शिजली आहे आणि वरतून थोडीशी तेलाची धार टाकली ना तर अप्रतिम लागते ही जिलेबी. काय खाते गं रुई?
जिलेबी.
जिलेबी कशी झाली जिलेबी?
छान.
इकडं जिलेबी अर्धा शिजली कुठं नाही तर लगेच आमच्या रुईने घेतली खायला. आवडली तुला?
हा.
खूप दिवसातून केली जिलेबी. आणि बघा स्वेटर घातलंय, त्याच्या खाली टी शर्ट, त्याच्यावरती ओढणी गुंडाळली आहे आणि हा एवढा पसारा. हे बघा हिरो इतका पसारा करते की आवरून आवरून पार कंटाळा येतो, होय की नाही? आणि तिला जिलेबी खूप आवडली ना आज, खाय मस्त.
कुक्क भरून खाऊन घ्यायची मी.
आ
कुक्कू भरून खाऊन घ्यायची मी.
कळालंच नाही.
कुक्क भरून खाऊन घ्यायची मी.
कुकर भरून खाऊन घेशील? बर चाल खा.
तुम्हाला एवढंच नाही बनणार.
बर बर चालेल खा मग. हा मस्त जेवण कर. हा
हं.
तर ताईंनो स्वयंपाक झाला आणि आम्हाला जेवायला बसायचं ना तेवढ्याच वेळात मध्ये लाईट गेली, त्यामुळे ना मी नंतर काही शूट घेतलं नाही. तर स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना मी स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला आणि रुहीचं तर जेवण चालूच होतं. रुही जेवायला बसायच्या आधी मी नैवेद्य दाखवला होता. त्यानंतर आम्ही पण जेवणं करून घेतले आणि कसं लाईट नसल्यावर आहे ना जेवणं वगैरे करायला ना असं बोर होतं, तरी पण म्हटलं लाईट कधी येते काय माहिती नाही, कारण पावसाचं वातावरण आहे म्हणून जेवणं करून घेतले आणि थोडा वेळ बसले. नंतर लाईट आली तर इथं घेतले मी भांडे घासायला. तर रात्रीचे भांडे आहे ना रात्रीच घासून टाकलेले बरे असतात, जेणेकरून आहे ना सकाळी आपण उठल्यावर आहे ना बरं वाटतं आणि स्वयंपाक करायला किचनमध्ये ना फ्रेशमध्ये आपण स्वयंपाक करू शकतो. जर भांडे राहिलेले असले ना तर सकाळ आपली ना म्हणजे अशी बोर होतं आणि आपल्याला कसं डबे वगैरे करायचे असतं सकाळी सकाळी ना, त्यामुळं भांडे ना घासून टाकलेलेच बरे असतात. कारण कसं भांडे काही खूप नसतात आपल्याकडं, कढई वगैरे डबल असती, पण जे महत्त्वाचे महत्त्वाचे काही भांडे असतात जे की आपल्याला सकाळी धुवून घ्यायला ते नको वाटतं लगेच धुवायचे लगेच वापरायचे, त्यामुळे मी ना रात्रीच भांडे असे घासून ठेवत असते कितीही वेळ झाला तरी. तरी इथं मी सर्व भांडे घासून आणि किचन क्लीन करून घेते. तर किचन वगैरे सर्व आवरून झालं, घरं झाडून झाले आणि रुईला झोपायचं होतं तर रुईला आहे ना आथरून टाकून दिलं झोपण्यासाठी. तिचे पप्पा तिला झोपी लावताय तोपर्यंत म्हटलं चला मेथीची भाजी आणलेली होती तर ती निवडून घेऊ, कारण सकाळी डब्यासाठी ना मग करता येईल. कारण कसं ती मेथीची भाजी ह्या दिवसात आहे ना सडून जाते, म्हणजे कसं थोडीशी ओली तर झालेलीच असते, त्यामुळे ना आणली की लगेच ती निवडावीच लागते. तरी पण मी इथे ना सकाळी आणलेली होती, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आहे ना तिचे लगेच पानं आहे ना बरेचसे पिवळे पडायला लागले होते. तर मी इथं व्यवस्थित बघून बघून निवडून घेते आणि जेवढी चांगली निघल ना तेवढी डब्याला करू म्हटलं. तर चला ताईंनो आता इथं माझी सकाळची तयारी चालू आहे भाजीची. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आहे ना कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा. तशा प्रकारचे व्हिडिओ आहे ना मी तुमच्याशी नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करील आणि कमेंट करा, जेणेकरून आहे ना मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळेल. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, गुड नाईट, श्री स्वामी समर्थ.